सर्व विद्यार्थी, सन्माननीय मुख्याध्यापक मंडळी, शिक्षक मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्मान्य बंधू भगिनी, आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज खऱ्या अर्थानं जो कार्यकर्ता पुलई सारख्या गावामध्ये राहून जिल्हाध्यक्ष जरी झाला तरी आपल्या मूळ गावाची साथ न सोडताना, कारण जिल्हाध्यक्ष झाल्यावर अनेक वेळा वेगवेगळ्या कामांकरिता किंवा वेगवेगळ्या चर्चेकरिता सन्मान्य सुनीलजी गफाट यांच्यासोबत भेटण्याचा मला योग यायचा. अनेक वेळेस कधी अपरात्री, कधी अचानक सकाळच्या वेळेस जेव्हा संपर्क साधायचो की सुनील भाऊ तुम्ही कुठे आहे, तर सुनील भाऊ मात्र दिवसभर काम करून वापस मात्र आपल्या पुलई गावात त्या ठिकाणी वापस यायचे. आपल्या लोकांची कधी त्यांनी त्या ठिकाणी नाळ सोडली नाही, कधी त्या ठिकाणी साथ सोडली नाही. विशेष करून त्यांचं अंजीवर असलेलं प्रेम आणि ह्या प्रेमातून अंजी सर्कलचा मागच्या काही वर्षामध्ये झालेला विकास, आपल्या अंजी सर्कलच्या प्रत्येक कामासाठी आपल्या नेत्यांसोबत, प्रशासनासोबत, प्रसंगी शासनासोबत भांडण्याची हिंमत ठेवणारा हा कार्यकर्ता अंजी परिसरानं कधी अपेक्षित केलं नव्हतं एवढे विकासाचे कामं त्या ठिकाणी आपलं जिल्हा ग्रामीण रुग्णालय असो किंवा या भागातली शाळा असो किंवा विशेष करून जो मोठा रस्ता जो अंजीवरून विरूळला निघतो, अनेक गावं त्या रस्त्याशी जोडलेले आहे, त्या रस्त्यासाठीचा निधी असो किंवा मला असं वाटते की क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करून त्या ठिकाणी देवस्थानाचा त्या ठिकाणी केलेला विकास असो, असे प्रत्येक कामं आणि विशेष करून ग्रामीण भाग असल्यामुळं पांदन रस्त्याकरिता निधी प्राप्त झाला पाहिजे, याच्याकरिता प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक पालकमंत्र्याच्या मागे लागून आपल्या सर्कलसाठी निधी आणण्याचं काम या ठिकाणी सुनीलजी गफाट यांनी त्या ठिकाणी केलं. मागच्या काही काळामध्ये आमच्या वहिनी जयश्रीताई या जिल्हा परिषदेच्या सभापती होत्या. त्या जिल्हा परिषदेच्या निधीच्या माध्यमातून आपल्या सर्कलमध्ये प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी त्या ठिकाणी झाली पाहिजे, जिल्हा परिषदची चांगली शाळा त्या ठिकाणी झाली पाहिजे. मला अजूनही आठवते जेव्हा राज्य शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना त्या ठिकाणी सुरू केली होती आणि तालुक्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या एका शाळेची निवड करायची होती. संपूर्ण तालुक्यातल्या शाळेपैकी फक्त एका शाळेची निवड करताना सुनील गफाट पुन्हा एकदा विसरले नाही की माझ्या अंजी गावातली शाळेचा समावेश त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनामध्ये झाला पाहिजे आणि जवळजवळ दीड कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेकरता खेचून आणला. आज आपण बघतोय की एक मोठी इमारत त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेची तयार झालेली आहे. फक्त इमारत बांधून त्या ठिकाणी आपलं समाधान होणार नव्हतं, तर त्या ठिकाणी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता डिजिटल क्लासरूमची व्यवस्था झाली पाहिजे, त्या ठिकाणच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता मैदानाची व्यवस्था झाली पाहिजे, याच्याकरिता निधी देखील त्यांनी शासनाकडून आणि जिल्हा नियोजन समितीकडून प्राप्त करून घेतला. आज सुनील भाऊ, मला माहिती आहे की आपण कोणत्या उद्देशाने या ठिकाणी कार्यालयाची निर्मिती केलेली आहे. आपला मूळ पिंड त्या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब जनता, त्यांची श्रावणबाळ योजनेची केस असो किंवा इंदिरा आवास योजनेची केस असो किंवा त्या ठिकाणी आता आमच्या दिव्यांग बंधू भगिनींनी त्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अभिनंदनाचा ठराव पास केला, तो याच्याकरिता की मागच्या काळामध्ये आपण सर्वजण जाणतो निराधार योजनेमधून केवळ सातशे रुपये त्या ठिकाणी त्या पात्र लाभार्थ्याला मिळायचे. सर्वप्रथम काय केलं सरकारनं, फडणवीस सरकारने निर्णय घेतला, हे सातशे रुपयाचं अनुदान हजार रुपयापर्यंत वाढविलं. नंतर लक्षात आलं की हजार रुपये त्या ठिकाणी काही होत नाही, तर हजार रुपयाचं अनुदान पंधराशे रुपयेपर्यंत वाढविण्याचं काम फडणवीस सरकारने त्या ठिकाणी केलं. नंतर आपण बघितलं की आता दोन दिवसाआधी घोषणा झाली की आमच्या दिव्यांग बांधवांकरिता त्या ठिकाणी हे अनुदान पंधराशे रुपयापर्यंत पासून अडीच हजार रुपयापर्यंत त्याची त्या ठिकाणी वाढ केलेली आहे. आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहे. सुरुवातीच्या काळात विरोधकांनी टीका केली की लाडकी बहीण योजना सुरू करण्याचं काय काम होतं, या महिलांना एवढ्या निधी देण्याची काय गरज होती. परंतु आज लाडक्या बहीण योजनेचं अनुदान जरी इतकं कमी असलं तरी आमच्या बहिणी त्यातून फुल नाही फुलाची पाकळी जमा करतात आणि आपल्या ज्या प्रायमरी सुविधा असतात किंवा ज्या गरजा असतात विशेष करून कुटुंबाच्या, त्या ठिकाणी ती दोन पैसे आपल्या कुटुंबातला मुलगा, आपल्या कुटुंबातली मुलगी शाळेसोबतच खाजगी ट्युशन क्लासमध्ये गेली पाहिजे, तिच्या ज्ञानामध्ये थोडीशी अजून भर पडली पाहिजे किंवा इतर कुठली सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता किंवा बँकेचा हप्ता भरण्याकरिता करता त्या ठिकाणी कुटुंबाला मदत करत असते. अशा अनेक योजना शासनानं त्या ठिकाणी केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो त्या सुरू केल्या, परंतु त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी मात्र भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आपापल्या भागामध्ये आपापल्या गावामध्ये करत असतो. आणि ह्याच गोष्टीची दखल घेऊन आज सुनीलजी गफाट यांनी हे जनसंपर्क कार्यालय ह्या परिसरातल्या लोकांच्या शासकीय योजनांचा लाभ मिळण्याकरता त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि निश्चितपणे सुनीलजी येणाऱ्या दोन ते तीन महिन्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीने आपले आमदार राजूभाऊ बकाने यांनी जनसंपर्क दौरा करून गाव न्याय त्यांनी त्या ठिकाणी दौरा केला, प्रत्येक गावामध्ये शासकीय योजनांचे पात्र लाभार्थ्यांची निवड केली आणि प्रत्येक शासकीय योजना त्या त्या पात्र लाभार्थ्यांपर्यंत प्रशासनाच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि आमदार बनून फक्त चार महिने झाले असताना पालकमंत्री म्हणून मी आपल्याला माहिती देतो की देवळी पुलगाव विधानसभेमधून बारा हजार पात्र लाभार्थ्यांची निवड झाली आणि संपूर्ण बारा हजार नवीन लाभार्थ्यांना त्यांनी वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ त्या ठिकाणी दिला. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अजून जास्त शासनाच्या योजना जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्याचं काम या भागामध्ये सुनीलजी गफाट असो किंवा जयश्रीताई गफाट असो किंवा त्यांचे इतर सहकारी असो यांच्या माध्यमातून आधीसारखंच होणार आहे. किंबहुना या आंजी गावातच त्या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयामुळे टाक-, टाकल्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं आजची अपेक्षा माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असो किंवा राज्यामध्ये सरकार चालविताना सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असो यांनी तयार केलेल्या वेगवेगळ्या शासकीय योजना ह्या समाजातल्या अंतिम घटकापर्यंत पोहोचविण्याचं काम या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून होईल आणि पालकमंत्री म्हणून निश्चितपणे मी आपल्या सोबत राहील याची ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.